सध्या महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करणं हा ट्रेंड सुरू झाला आहे. वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभे राहतात ते म्हणजे बॅनरबाजी आणि अनाठाई खर्च. मात्र या सर्व गोष्टीला आळा घालून नगरसेवक अंबादास धोत्रे यांच्या संकल्पनेतून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर येथील रामकृष्ण हरी वृद्धाश्रम येथे मिष्ठान्न भोजन देण्यात आले. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करा, जेणेकरून गरीब आणि गरजू लोकांना फायदा होईल, असे प्रतिपादन नगरसेवक अंबादास धोत्रे यांनी केले. तत्पूर्वी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विचाराचा वारसा जपणारे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आज कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आपला वाढदिवस साजरा करत शुभेच्छा घेण्यासाठी बहुचर्चित असलेल्या परिचारक वाड्यामध्ये हजेरी लावली होती. यावेळी नगरसेवक अंबादास धोत्रे मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सकाळी पंढरपूर येथील वृद्धाश्रम येथे वायफळ आणि अनाठाई खर्च टाळून वृद्धाश्रमात एक वेळचे जेवण देण्यात आले. पंढरपूर येथील रामकृष्ण वृद्धाश्रमातील आबाल वृद्धांना जेवण दिल्याने नागरिकांसह कार्यकर्त्यांमधून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. यावेळी मुन्ना गिरगोसावी, राजेंद्र गिरीगोसावी, रमेश पावले, विकास टकाने, महेश तेंडुलकर, भैया भिंगे, शंकर चौगुले, महादेव धोत्रे, किशोर चौगुले, संतोष पाथरूट, सागर बळवंतराव, राहुल चौगुले, धनंजय सावळसकर, प्रमोद धोत्रे, प्रशांत धुमाळ उपस्थित होते.
आज मातोश्री वृद्धाश्रम इथं नगरसेवक अंबादास धोत्रे मित्रमंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय नेते माननीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मिष्टान्न भोजनाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि समाजाचं बांधिलकी आपण काहीतरी समाजाला देणं लागतोय या उद्देशानं अंबादास धोत्रे नगरसेवक मित्रमंडळाच्या वतीनं या गरजू ह्या इथल्या वृद्धाश्रमामध्ये फराळीचं वाटप करण्यात आलं आहे. वाढदिवस साजरा करत असताना डिजिटल वगैरे या मीडियाच्या दुसऱ्या भानगडीत न पडता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय या भावनेतनं मोठ्या मालक आदरणीय प सुधाकर पंत परिचारक यांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचाच वारसा पुढं चालवत आज या गरजूंना मिष्टान्न भोजन भोजन वाटप करण्यात आलेलं आहे.